श्री स्वामी समर्थ सर्वांना स्वागत आहे तुमचं सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तुमच्या सर्व इच्छा स्वामी महाराज लवकरात लवकर पूर्ण करोत हीच तुम्हाला शुभेच्छा. त्याचबरोबर आजचा दिवस सर्वांना सुखाचा, समाधानाचा, आनंदाचा आणि छान जाऊ दे ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. प्रत्येक व्हिडिओची सुरुवात आपण स्वामी दर्शनानेच करत असतो आणि आजसुद्धा परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराजांना त्रिवार मुजरा करून आजच्या या नवीन व्हिडिओची सुरुवात करू. 25 जुलै रोजी श्रावण महिन्याची सुरुवात झालेली आहे आणि हा श्रावण महिना 25 जुलै ते 22 ऑगस्ट या दरम्यान आहे. श्रावण महिना हा भगवान शंकरांना समर्पित आहे. या महिन्यामध्ये भगवान शंकराच्या सेवेबरोबरच इतर सेवासुद्धा केल्या जातात, जसं की नवनाथ ग्रंथ वाचतात, शिवलीलामृत हा ग्रंथ वाचतात, हरिविजय ग्रंथ वाचतात, भागवत ग्रंथ वाचतात. असे वेगवेगळे ग्रंथ या श्रावण महिन्यामध्ये वाचले जातात. या ग्रंथाचं पारायण केलं जातं. आज मी तुम्हाला नवनाथ ग्रंथाचं वाचन कसं करायचं, आपल्या कुटुंबाचं रक्षण होण्यासाठी, आपल्या कुटुंबावरती नवनाथ महाराजांची कृपा राहावी, भीती, दुःख, दारिद्र्य, शोक, अपघात, अकस्मात मृत्यू यापासून आपलं आणि आपल्या कुटुंबाचं रक्षण होण्यासाठी या श्रावण महिन्यामध्ये आपल्याला नवनाथांची ही सेवा करायची आहे. ही सेवा कशी करायची, म्हणजे या नवनाथ ग्रंथाचं पारायण कसं करायचं, हे पारायण कोण करू शकतं किंवा कोणी करावं, स्तोत्र, मंत्र, या पारायणाचे नियम काय आहेत, ही संपूर्ण माहिती तुम्हाला मी या आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेलसुद्धा प्रेस करा, म्हणजे असेच माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. आमच्याकडं श्रावण महिन्यात प्रत्येक घरी वेगवेगळ्या ग्रंथाचं वाचन करतात. एकाच घरात एक किंवा दोन ग्रंथ वाचतात. एक ग्रंथ सकाळी वाचन करायचं तर दुसऱ्या ग्रंथाचं संध्याकाळी वाचन करायचं. अशा प्रकारे ग्रंथ वाचन चालू असतं. आता आपण नवनाथ ग्रंथाचं वाचन कसं करायचं ते बघू. नवनाथ भक्तिसार या ग्रंथाला कल्पतरू असं पण म्हणतात. सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करणारा हा ग्रंथ आहे. या ग्रंथाचं पारायण करायला ज्यांना ज्यांना शक्य आहे त्यांनी त्यांनी हे पारायण नक्कीच करावं. या ग्रंथात एकूण 40 अध्याय आहेत. हे पारायण 7 दिवस पण करता येतं आणि 9 दिवस पण करता येतं किंवा रोज एक अध्याय असं पण पारायण करता येतं किंवा पूर्ण श्रावण महिना 40वा अध्याय रोज वाचा. कोणतीही अडचण असू द्या, समस्या असू द्या, सगळ्याच अडचणी समस्या या नष्ट होतात. हे पारायण संकल्प करून पण करता येतं किंवा संकल्प न करता पण करू शकता.
घरातील मुलामुलींचे विवाह जर जमत नसतील तर संकल्प करून त्या मुलीने किंवा मुलाने नवनाथ भक्तिसार या ग्रंथातील 28वा अध्याय रोज वाचन करा. तुम्हाला अनुरूप आणि मनासारखा जोडीदार नक्कीच मिळेल. आता हे पारायण कसं करायचं ते आता आपण बघू. तर बघा, ज्या घरामध्ये नवनाथ पारायण होतं त्या घरामध्ये नवनाथ महाराज प्रत्यक्ष वास करतात असं म्हणतात. अशा घरामध्ये कोणतीच समस्या राहत नाही, त्याचबरोबर शत्रुपीडा सुद्धा राहत नाही. आयुष्यात एकदा तरी नवनाथ भक्तिसार या ग्रंथाचं पारायण प्रत्येकाने जरूर करावं. हे पारायण करत असताना मनामध्ये कोणतीही भीती, शंका, कुशंका मनात ठेवू नका. इच्छा असेल तर नक्कीच या ग्रंथाचं पारायण करा. जिथं इच्छा असेल तिथं मार्ग हा नक्कीच सापडतो. तर बघा, सर्वात पहिला प्रश्न पडतो की हे पारायण महिलांनी करावं का? बघा, आपल्याकडे एक गैरसमज आहे की महिलांनी नवनाथ पारायण किंवा गुरुचरित्र पारायण हे करू नये, पण असं काही नाही आहे. महिलांनी गुरुचरित्र पारायण पण करावं आणि हे नवनाथ पारायणसुद्धा आवश्यक करावं. नाथपंथामध्ये स्त्री पुरुष असा भेदभाव नाही आहे, असा भेदभाव मानला जात नाही. त्यामुळं महिलांनी आवश्यक पारायण करा. आता पारायण म्हटलं तर काही नियम आलेच. या नियमांचं पालन करूनच हे पारायण करा. पारायणाला सुरुवात करताना शुचिर्भूत होऊनच पारायणाला सुरुवात करायची. महिलांनी मात्र मासिक अडचण असेल तर त्यावेळेला हे पारायण करू नका. वाचन सुरू केल्यानंतर जर मासिक अडचण आली तर हे वाचन तिथंच थांबवायचं. वाचनात खंड पडू नये म्हणून घरातील इतरांकडून तुम्ही वाचन करून घेऊ शकता. या काळामध्ये घरात वेळोवेळी गोमूत्र शिंपडायचं. बघा, आपल्याकडं बरेच जण, मग त्या महिला असतील किंवा पुरुष असतील, नवनाथ पारायण करतच नाही. त्यांच्या मनात भीती असते की या नवनाथ पारायणाचे नियम खूप कडक आहेत. खरं तर असं काहीच नाही आहे. तुम्ही फक्त मनाची तयारी करा. मनात फक्त एक पक्क करा, मला नवनाथ पारायण करायचं आहे. मग बघा सर्व कसं सोपं होऊन जातं. आता ज्या दिवशी आपल्याला पारायणाला सुरुवात करायची त्या दिवशी लवकर उठायचं आहे. लवकर उठून शुचिर्भूत व्हायचं. सर्व साफसफाई करून झाल्यानंतर अंगणामध्ये सडा रांगोळी करून घ्यायची. संपूर्ण घरामध्ये गोमूत्र शिंपडून घ्यायचं. रोजची जी आपली देवपूजा आहे ती देवपूजा करून घ्यायची. देवपूजा करून झाल्यानंतर देवांना नमस्कार करायचा. स्वामी महाराजांना त्रिवार मुजरा करून आपल्या घरामध्ये वडीलधारे मंडळी आहेत त्यांना पण नमस्कार करायचा.
आपले आई वडील, आजी आजोबा, काका काकी या सर्वांना नमस्कार करायचा. आता त्यानंतर तुम्हाला जिथं वाचन करायचं आहे तिथं एक चौरंग मांडायचा आहे. देवघरासमोर मांडा किंवा जर तिथं जागा नसेल तर जिथं तुम्हाला सोयीचं वाटतं तिथं एक चौरंग मांडायचा आहे. त्यावर एक स्वच्छ वस्त्र अंथरून घ्यायचं. त्यावरती नवनाथ महाराजांचा फोटो जर असेल तर फोटो ठेवा. फोटो जर नसेल तर दत्त महाराजांचा जर फोटो असेल तो फोटो ठेवा. स्वामी महाराजांचा फोटो असेल तो फोटो ठेवा. मूर्ती असेल तर मूर्ती ठेवा. दत्त महाराजांची मूर्ती, स्वामी महाराजांची मूर्ती, तुमच्याकडं जी मूर्ती असेल ती मूर्ती ठेवा. नवनाथ भक्तिसार ग्रंथ ठेवा. शुद्ध तुपाचा दिवा लावून घ्या. त्या दिव्याचं पूजन करायचं. चौरंगावरती महाराजांच्या फोटो शेजारी एक कलश मांडायचा. कलश मांडताना हा तांब्याचा कलश घ्या. त्या कलशामध्ये एक नाणं, सुपारी, हळदी कुंकू आणि एक फूल टाकायचं. कलशावरती 5 विड्याची पानं ठेवायची. त्याच्यावर एक नारळ ठेवायचा. कलशावर 5 कुंकानं हळदीनं अशा उभ्या रेषा काढायच्या. या रेषा काढताना खालून वर अशा काढायच्या. चौरंगावरती थोडे तांदूळ ठेवून त्यावर हा कलश ठेवायचा. अशा प्रकारे कलशाची स्थापना करायची. कलशासमोर 2 विड्याची पानं ठेवून त्यावर हळकुंड, सुपारी आणि एक नाणं ठेवायचं. हा झाला विडा. कोणत्याही पूजेची सुरुवात आपण गणपती बाप्पाच्या पूजनेनं करत असतो, म्हणून इथंसुद्धा आपल्याला गणपती बाप्पांची स्थापना करायची. आता इथं तुम्ही तुमच्या जी देवघरात गणपतीची मूर्ती आहे ती मूर्ती पण ठेवू शकता. मूर्ती नसेल तर सुपारी स्वरूप किंवा गणपती स्वरूप तुम्ही इथं सुपारी पण ठेवू शकता. इथं मी तुम्हाला सुपारी ठेवून दाखवते. आता या सुपारी स्वरूप गणपतीचं अगोदर पंचोपचार पूजन करून घ्यायचं आहे. या गणपती स्वरूप सुपारीला ताम्हणामध्ये घ्या आणि गणपती अथर्वशीर्ष म्हणत म्हणत अभिषेक करायचा आहे. अभिषेक झाल्यानंतर ही सुपारी स्वच्छ पुसून कलशाशेजारी थोडे तांदूळ ठेवून त्यावर गणपतीची स्थापना करायची. गणपतींची गंध, अक्षदा, हळदी कुंकू, फुलं वाहून पूजा करायची. धूप दीप ओवाळायचा. त्यानंतर आपल्या जर देवघरात स्वामी महाराजांची मूर्ती असेल तर स्वामी महाराजांची सुद्धा पूजा करून घ्यायची. स्वामी महाराजांच्या मूर्तीलासुद्धा पुरुषोत्ताने अभिषेक करायचा. मूर्ती स्वच्छ पुसून गणपती बाप्पांशेजारी थोडे तांदूळ आसन म्हणून ठेवून त्यावर ही मूर्ती ठेवायची, स्थापना करायची. महाराजांना गंध, अक्षदा, फुलं वाहून पूजा करायची. या दोन्ही पण मूर्तींना भस्म लावायचा.
आता आपल्याला नवनाथ महाराजांची प्रतिकात्मक स्थापना करायची आहे. त्यासाठी आपल्याला 9 सुपाऱ्या लागतील. चौरंगावरती असे 9 ठिकाणी थोडे थोडे तांदूळाचे असे गंज करून ठेवायचे नाथ महाराजांना आसन म्हणून.
आणि या आसनावरती आपल्याला नवनाथ महाराजांची स्थापना करायची आहे.
आता ज्या 9 सुपाऱ्या आहे तर एक एक सुपारी आपल्याला ताम्हणात घेऊन अभिषेक करायचा.
अभिषेक करताना पहिलं स्वच्छ पाणी, त्यानंतर पंचामृत टाकायचं, त्यानंतर परत स्वच्छ पाण्याने अभिषेक करायचा.
अभिषेक झाल्यानंतर ती सुपारी स्वच्छ पुसून परत जागेवर ठेवायची. पहिली सुपारी तिला गंध, अक्षदा, फुलं व्हायची आणि मंत्र म्हणायचा, ओम श्री चैतन्य मच्छिंद्रनाथाय नमः. अशाच प्रकारे सर्व नाथांची स्थापना करून घ्यायची. जसं आपण पहिली सुपारीची अभिषेक करून पूजा केली त्याचप्रमाणे पुढील सुपाऱ्यांची अभिषेक करून पूजा करून घ्यायची आणि प्रत्येक सुपारीला मंत्र म्हणायचा. आता पहिला मंत्र आपला म्हणून झाला, म्हणजे एक नाथांची आपण स्थापना केली. आता दुसरा मंत्र,
ओम श्री चैतन्य गोरक्षनाथाय नमः. तिसरी सुपारी, ओम श्री चैतन्य चरपटीनाथाय नमः. चौथी सुपारी, ओम श्री चैतन्य जालिंदरनाथाय नमः. पाचवी सुपारी, ओम श्री चैतन्य कानिफनाथाय नमः. सहावी सुपारी, ओम श्री चैतन्य भर्तरीनाथाय नमः. सातवी सुपारी, ओम श्री चैतन्य रेवणनाथाय नमः. आठवी सुपारी, ओम श्री चैतन्य अडबंगीनाथाय नमः. आणि नववी सुपारी, ओम श्री चैतन्य चौरंगीनाथाय नमः. अशा पद्धतीनं प्रत्येक सुपारीचं पूजन करायचं, त्यांना गंध, अक्षदा, फुलं व्हायची.
सर्वात महत्त्वाचं, सर्व नाथांना भस्म आवश्यक लावायचं आहे.
आता ही झाली नवनाथांची स्थापना. त्याचबरोबर चौरंगासमोर एक पाट ठेवायचा आहे. त्या पाटावर पण वस्त्र अंथरून घ्यायचं आणि मग त्यावर नवनाथ भक्तिसार हा ग्रंथ ठेवून त्या ग्रंथाचं सुद्धा आपल्याला पूजन करायचं आहे. या ग्रंथाचं गंध, अक्षदा, फुलं वाहून पूजन करायचं. पोथीचं पूजन झाल्यानंतर अखंड दिवा प्रज्वलित करायचा.
हा अखंड दिवा विझणार नाही याची काळजी घ्यायची आणि जर चुकून जर विझला तर मनात कुठलीही भीती किंवा शंका मनात ठेवायची नाही, तो दिवा पुन्हा प्रज्वलित करायचा.
त्याचबरोबर एक आसन नाथ महाराजांसाठी आणि एक आसन आपल्यासाठी ठेवायचं.
जेव्हा आपली नवनाथांची सेवा चालू असते या पारायण काळामध्ये आपलं पारायण ऐकण्यासाठी स्वतः नाथ महाराज येत असतात, त्यामुळं त्यांचं आसन हलवायचं नाही, रोज जसं आहे तसंच ठेवायचं.
ग्रंथ वाचन करताना आपलं तोंड पूर्वेकडं, पश्चिमेकडं किंवा उत्तरेकडे होईल अशा पद्धतीने पूजेची मांडणी ठेवा. दक्षिणेकडे तोंड होणार नाही याची काळजी घ्यायची. नाथ महाराजांचं सुद्धा आसन तसंच ठेवायचं, दक्षिणेकडं त्यांचंसुद्धा तोंड होणार नाही याची काळजी घ्यायची. आपलं पारायण ऐकण्यासाठी स्वतः नाथ महाराज रोज येत असतात, हा अनुभव तुम्हालासुद्धा नक्की येईल.
अशा प्रकारे संपूर्ण पूजेची मांडणी झाल्यानंतर संकल्प करायचा. उजव्या हातात थोडं पाणी घेऊन त्यात 2 दाणे अक्षदा, एक फूल घ्यायचं. मनोमन नाथ महाराजांचं स्मरण करायचं, स्वामी महाराजांचं स्मरण करायचं.
तुमच्या मनामध्ये जी इच्छा असेल, जी समस्या असेल त्या महाराजांना बोलून दाखवा. नाथ महाराजांना विनंती करा की ही पारायण सेवा मी करत आहे,
माझ्याकडून ही सेवा तुम्ही पूर्ण करून घ्या, अशी विनंती करून आपल्या हातातील पाणी ताम्हणात सोडून द्या. असा साध्या पद्धतीने संकल्प करायचा. आणि हा संकल्प आपल्याला फक्त पहिल्याच दिवशी करायचा असतो, रोज संकल्प करायचा नाही. आणि मग पहिल्या दिवशीचं वाचन सुरू करायचं. वाचन झाल्यानंतर नैवेद्य दाखवायचा. त्यानंतर आरती करायची. आरती करताना सर्वात पहिलं गणपतीची आरती घ्यायची, दत्त महाराजांची आरती घ्यायची, स्वामी महाराजांची आरती घ्यायची आणि नवनाथांची आरती घ्यायची. अशा प्रकारे 4 आरत्या ह्या रोज सकाळ संध्याकाळ आरती करायची आणि नैवेद्य दाखवायचा. नैवेद्यामध्ये आपण जो काही भाजीपोळीचा नैवेद्य रोज बनवतो तोच नैवेद्य दाखवायचा, वेगळा नैवेद्य करायची गरज नाही. वाचन करताना हे वाचन तुम्ही अगदी पहाटेपासून वाचन करू शकता, दिवसभरही करा, संध्याकाळीही करा, जसा तुम्हाला वेळ मिळेल तसं तुम्ही हे पारायण करू शकता, वाचन करू शकता. फक्त दुपारी 12 ते 12:30 या वेळेमध्ये हे वाचन करायचं नाही, कारण ही वेळ दत्त महाराजांच्या भिक्षेची वेळ असते, नाथ महाराजांच्या भिक्षेची वेळ असते. त्यामुळं ही वेळ सोडून इतर तुम्ही कधीही वाचन करू शकता.
आता हे पारायण करताना 7 दिवसाचं पण पारायण करता येतं आणि 9 दिवसाचं पण पारायण करता येतं. तर 7 दिवसामध्ये कसे अध्याय वाचायचे ते मी तुम्हाला सांगते. पहिल्या दिवशी 1 ते 6 अध्याय, दुसऱ्या दिवशी 7 ते 12, तिसऱ्या दिवशी 13 ते 18, चौथ्या दिवशी 18 ते 24, पाचव्या दिवशी 25 ते 30, सहाव्या दिवशी 31 ते 36, सातव्या दिवशी 37 ते 40 अशी 7 दिवसामध्ये हे पारायण पूर्ण होतं. आता 9 दिवसामध्ये कसं पारायण करायचं ते सांगते.
पहिल्या दिवशी 6 अध्याय, दुसऱ्या दिवशी 5 अध्याय, तिसऱ्या दिवशी 5 अध्याय, चौथ्या दिवशी 5 अध्याय, पाचव्या दिवशी 5 अध्याय, सहाव्या दिवशी 5 अध्याय, सातव्या दिवशी 4 अध्याय, आठव्या दिवशी 3 अध्याय आणि नवव्या दिवशी 2 अध्याय, अशी 9 दिवसामध्ये हे सुद्धा पारायण पूर्ण होतं. आता या पारायणाचे काय नियम आहे ते आता आपण बघू. सर्वात महत्त्वाचं, ब्रह्मचर्य पाळावं, सात्विक आहार असावा.
या पारायण काळामध्ये कांदा लसूण वर्ज्य करावा. जेवणामध्ये तुमचा जो काही स्वयंपाक असेल, डाळ भात भाजी पोळी, ते तुम्ही खाऊ शकता. परान्न मात्र वर्ज्य करायचं. या पारायण काळामध्ये उपवास करायची गरज नाही. रात्री झोपताना चटई किंवा घोंगडीवर झोपा. रोजचं वाचन झाल्यानंतर ग्रंथ व्यवस्थित कापडामध्ये झाकून ठेवा. सकाळ संध्याकाळ ग्रंथाला नैवेद्य दाखवायचा. वाचन चालू असताना मध्येच कोणाशी बोलायचं नाही, मध्येच उठायचं नाही. सर्वात महत्त्वाचं, पारायण काळामध्ये कोणाविषयी मनामध्ये राग द्वेष ठेवायचा नाही. रोज गाईला एक घास अन्न द्यायचं, कुत्र्याला पण एक घास अन्न द्यायचं, म्हणजे नैवेद्य द्यायचा. या पारायण काळामध्ये दारामध्ये जर कुणी याचक आला, भिक्षुक आला तर त्याला अन्नदान करा,
भिक्षा द्या. कारण या काळामध्ये, पारायण काळामध्ये नवनाथ महाराज कोणत्या ना कोणत्या रूपात आपल्या भक्ताची परीक्षा घेत असतात. शक्यतो पारायण करताना संकल्पयुक्त पारायण करा. संकल्पामुळे आपण त्या सेवेशी जोडलं जातो, एकरूप होतो.
ओम श्री चैतन्य गोरक्षाय नमः या शाबरी मंत्राचा दररोज जास्तीत जास्त जप करा. आपलं प्रत्येक कार्य, प्रत्येक काम सिद्धीला नेणारा हा मंत्र आहे. पूर्ण श्रद्धेने आणि मनापासून हे पारायण करा, म्हणजे हे पारायण सफल होतं. आणि पारायण पूर्ण झाल्यानंतर सांगता करायची. सांगतेच्या दिवशी महानैवेद्य दाखवायचा असतो. नवनाथांचे जे आवडते पदार्थ आहेत त्यात सर्वात महत्त्वाचं उडदाचे वडे, खीर आणि मुगाची खिचडी, घेवड्याच्या शेंगाची भाजी याचा नैवेद्यामध्ये समावेश करायचा. नैवेद्य दाखवाना 5 नैवेद्य दाखवायचे. एक गणपती बाप्पांना, दुसरा कुलदेवीला, दत्त महाराजांचा आणि ग्रंथाला. त्याचबरोबर गाईलासुद्धा नैवेद्य द्यायचा. त्याचबरोबर देवघरातील देवांना पण नैवेद्य दाखवायचा.
सांगतेच्या दिवशी अन्नदानाला पण महत्त्व आहे. त्यामुळे या दिवशी तुम्ही नवनाथ म्हणजे 9 छोट्या छोट्या मुलांना पण जेवू घालू शकता. जमल्यास एक सवासना स्त्री पण जेवू घाला.
सांगतेच्या दिवशीच ही पूजा हलवायची नाही, ही पूजा दुसऱ्या दिवशी हलवायची आहे. या संपूर्ण पूजेवरती उत्तर पूजेच्या अक्षदा टाकून घ्यायच्या, फुलं व्हायची, नाथ महाराजांची क्षमा मागायची. पारायण सेवा जी मी मनोभावे केलेली आहे, काही जर कमी झालं असेल किंवा जर काही जास्त झालं असेल तर मला क्षमा करा.
अशी प्रार्थना करा आणि त्यानंतरच ही पूजा हलवायची. तर अशा पद्धतीनं जसं आमच्या घरी नवनाथ पारायण करतात त्याच पद्धतीनं तेच नियम मी तुम्हाला सांगितले. तर तुम्हीसुद्धा अशा प्रकारे नवनाथ पारायण सेवा करा आणि नाथ महाराजांचे कृपा आशीर्वाद मिळवा. झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करते आणि थांबते. श्री स्वामी समर्थ.